नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला रगडा पॅटीस ही रेसिपी दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम आपण पॅटीस बनवायला सुरुवात करूया. पॅटीस बनवण्यासाठी एक किलो बटाटे स्वच्छ धुवून कुकरला चार शिट्ट्या करून शिजवून घेतलेले आहेत. बटाटे थंड झाल्यावर त्यांची सालं काढून घेतलेली आहेत. पॅटीसमध्ये घालण्यासाठी एक चमचा आले, लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. दोन चमचे धणे पावडर घेतलेली आहे. एक चमचा चाट मसाला घेतला. अर्धा चमचा जिरे पावडर, गरम मसाला एक चमचा. पॅटीसमध्ये घालण्यासाठी एक वाटी पोहे मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. बटाटे आहेत ते मी मॅशरच्या सहाय्याने बारीक करून घेते आणि मॅश केलेल्या बटाट्यांमध्ये सर्व मसाले आणि कोथिंबीर घातलेली आहे. ह्या सारणामध्ये सगळी पोह्यांची पावडर न वापरता फक्त दोन ते तीन चमचे मी पावडर वापरलेली आहे. पॅटीस करताना ते नीट गोल आणि फुटू नयेत म्हणून त्याच्यामध्ये ब्रेड क्रम्सच्या ऐवजी मी पोह्यांची पावडर वापरलेली आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद आहे ती घालते आणि अर्धा लिंबाचा रस आहे तोही घालते आणि सर्व सारण मी एकजीव करून घेते. सारण एकजीव करून झाल्यानंतर मी आता पॅटीस करायला सुरुवात करते. अशा तऱ्हेने सर्व पॅटीस मी तयार करून घेते. पॅटीस सर्व तयार करून झालेले आहेत. तर हे सर्व पॅटीस आता आपण तव्यावर शॅलो फ्राय करून घेऊया.
पॅटीसची एक बाजू छानपैकी भाजून झालेली आहे, तर दुसरी बाजू भाजण्यासाठी सर्व पॅटीस मी पलटून घेत आहे. सर्व पॅटीस आपण परतून घेतलेले आहेत. आपले सर्व पॅटीस दोन्ही बाजूंनी छानपैकी भाजलेले आहेत. तर मी गॅस बंद करते आणि आता आपण रगड्याची भाजी बनवायला सुरुवात करूया. रगड्याची भाजी बनवण्यासाठी अर्धा किलो सफेद वाटाणे निवडून स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. सकाळी हे वाटाणे स्वच्छ धुवून घेऊन त्यात एक चमचा मीठ, थोडासा हिंग आणि अर्धा चमचा हळद घातली. वाटाणे पूर्णपणे पाण्यात बुडतील एवढं पाणी घेतलेलं आहे. वाटाण्यांमध्ये मीठ, हिंग आणि हळद टाकलेली आहे, ती नीट ढवळून घेत आहे. आता हे वाटाण्याचं भांडं मी कुकरला लावून चार शिट्ट्या करून घेत आहे. चार शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड करण्यासाठी ठेवून देते. कुकर थंड झाल्यावर कुकरचं झाकण काढून वाटाणे शिजलेले आहेत की नाही ते बघण्यासाठी मी चमचा आतमध्ये घालून बघते तर छानपैकी वाटाणे शिजलेले आहेत. अगदी सोप्या पद्धतीने रगड्याची भाजी तयार करायला सुरुवात करते.
रगड्याची भाजी तयार करण्यासाठी चार मीडियम साईज कांदे सोलून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मीडियम साईज सहा टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. टोमॅटो उभे चिरून त्यातील बिया काढून घेणार आहे. कांदे जाडसर कापून घेणार आहे. कांद्याचे असे जाडसर तुकडे करून घेतलेले आहेत. टोमॅटो उभे चिरून त्यातील बिया काढून घेतलेले आहेत. आता कांदे आणि टोमॅटो मिक्सरला वेगवेगळे वाटून घेणार आहे. अशा प्रकारे कांदे बारीक वाटून घेतलेले आहेत. अशा प्रकारे टोमॅटोही मिक्सरला लावून त्याची प्युरी करून घेतलेली आहे. कांदे व टोमॅटो दोन्ही बारीक वाटून घेतलेले आहेत. तर आता आपण ह्या भाजीसाठी जे मसाले लागणार आहेत ते दाखवते. धणे पावडर तीन चमचे, जिरे पावडर एक चमचा, दोन चमचे गरम मसाला, तीन चमचे आलं, मिरची आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि एक अख्खं लिंबू घेतलं आहे. भाजी तयार करण्यासाठी कढई गॅसवर गरम करत ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यावर त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालत आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये कांद्याची पेस्ट आहे ती घालते. कांद्याची पेस्ट मी ढवळून घेते. आता ह्या कांद्याच्या पेस्टसोबतच आले, लसूण आणि मिरचीची पेस्टही घालते आणि दोन्ही व्यवस्थितरित्या परतून घेते. कांदे, आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट ढवळून घेत आहे.
कांदे आणि हिरवं वाटण छानपैकी भाजून झालेलं आहे. थोडा हिंग घालून पुन्हा ढवळून घेते. आता यामध्ये धणे पावडर, जिरे पावडर, गरम मसाला हे सर्व मसाले घालून पुन्हा ढवळून घेते. मसाले नीट भाजून झाल्यावर त्यांच्यामधून खमंग असा सुगंध बाहेर पडायला लागलेला आहे. तर आता याच्यामध्ये मी टोमॅटोची प्युरी आहे ती घालते आणि पुन्हा नीट ढवळून घेते. आता हा टोमॅटोचा रस मी चांगला शिजण्यासाठी ठेवून देते. आता ह्या ग्रेव्हीमधून तेल सुटायला लागलेलं आहे. ह्याचा अर्थ असाच की टोमॅटोची प्युरी छानपैकी शिजलेली आहे. आता ह्या ग्रेव्हीमध्ये शिजलेले सफेद वाटाणे आहेत ते घालते आणि पुन्हा नीट ढवळून घेते. वाटाणे शिजत असताना मी एक चमचा मीठ घातलेलं होतं, परंतु आता चव घेतल्यानंतर मला मीठ कमी वाटतंय म्हणून त्यामध्ये थोडं मीठ अजून मी घालते. रगड्याची भाजी घट्ट झालेली आहे, तर ही मला भाजी थोडी पातळ हवी म्हणून ह्याच्यामध्ये मी एक ग्लास कोमट पाणी घालते.
आता ह्या भाजीमध्ये अख्ख्या लिंबाचा रस आहे तो घालते आणि पुन्हा नीट ढवळून घेते. आता ही भाजी शिजण्यासाठी मंद आचेवर थोडा वेळ ठेवून देते. रगड्याच्या भाजीला छानपैकी उकळी आलेली आहे. आपली रगड्याची भाजी तयार झालेली आहे. तर आता कढईवर झाकण ठेवून गॅस बंद करते. आपली रगड्याची भाजी तयार झालेली आहे. रगड्याची भाजी तयार झालेली आहे. तर आता आपण आंबट गोड चटणी करायला सुरुवात करूया. आंबट गोड चटणी बनवण्यासाठी तीनशे ग्राम खजूर घेतलेला आहे. हा खजूर मी निवडून ह्याच्यातील बिया काढून स्वच्छ धुवून हा कोमट पाण्यात भिजत ठेवणार आहे. चारशे ग्राम गूळ घेतलेला आहे. हा गूळ मी बारीक चिरून घेणार आहे. आणि चाळीस ग्राम चिंच घेतलेली आहे. ही धुवून मी पाण्यात भिजत ठेवणार आहे. खजूर छानपैकी पाण्यामध्ये भिजलेला आहे. चिंचही भिजलेली आहे. भिजलेला खजूर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते.
चिंच पण चाळणीमध्ये गाळून घेणार आहे. या आंबट गोड चटणीमध्ये घालण्यासाठी काश्मीरी मिरची पावडर एक चमचा घेतलेली आहे, जिरे पावडर एक चमचा घेतलेली आहे आणि पाव चमचा मिरी पावडर घेतलेली आहे. तसेच एक चमचा साधं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा काळं मीठ घेतलेलं आहे आणि पाव चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे. तर आता आपण आंबट गोड चटणी करायला सुरुवात करूया. कढईमध्ये वाटलेल्या खजूरची पेस्ट घेत आहे. यामध्ये चिंचेचा कोळ आहे तो घालत आहे आणि आता मसाले घालायला सुरुवात करते. काश्मीरी मिरची पावडर, जिरे पावडर, सुंठ, साधं मीठ, काळं मीठ, मिरी पावडर आणि आता यामध्ये गूळ आहे तो घालते. आणि आता हे सर्व मिश्रण गॅसवर मंद आचेवर गूळ वितळेपर्यंत शिजवून घेते. गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. आपल्या आंबट गोड चटणीला छानपैकी उकळी आलेली आहे. याचाच अर्थ आपली आंबट गोड चटणी तयार झालेली आहे.
आपली आंबट गोड चटणी तयार झालेली आहे. तर आता आपण हिरवी तिखट चटणी करायला सुरुवात करूया. हिरवी चटणी बनवण्यासाठी कोथिंबीर एक बाऊल निवडून स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. अर्धा बाऊल पुदिना निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पाच हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून देठ काढून घेतलेले आहेत आणि अर्ध लिंबू घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर आता मिक्सरमध्ये कोथिंबीर, पुदिना, हिरव्या मिरच्या आणि लिंबू पिळून घेत आहे. आता हे सर्व मी मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. हिरवी चटणी आपली वाटून तयार झालेली आहे. आपले पॅटीस बनवून झालेले आहेत. रगड्याची भाजी, आंबट गोड चटणी, तिखट चटणी हे सगळं करून झालेलं आहे. तर आता आपण रगडा पॅटीस बनवायला सुरुवात करूया. सर्वात प्रथम प्लेटमध्ये मी गरम गरम अशी रगड्याची भाजी घेतलेली आहे. आता या भाजीमध्ये दोन पॅटीस ठेवत आहे. आता ह्या गरम गरम पॅटीसवर गरम गरम अशी रगड्याची भाजी ओतत आहे. आता यावर मी हिरवी तिखट चटणी आहे ती घालत आहे आणि आंबट गोड चटणी आहे तीही घालते. आंबट गोड चटणी घालून झाल्यावर बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आहे तीही घालते. आता यावर चाट मसाला आणि मिरची पावडर घालत आहे आणि सर्वात शेवटी रगडा पॅटीसवर नायलॉन शेव आहे तोही घालते.
उत्कृष्ट आणि स्वादिष्ट असा रगडा पॅटीस तयार झालेला आहे. आपणही तो करून पाहावा आणि माझ्या जय मल्हार रेसिपीज चॅनलला लाईक करावं, शेअर करावं आणि कमेंट्स कराव्यात. नवीन असतील त्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.